बोलणार नाही.
नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या शेतामध्ये सध्या कांदा काढणी चालू आहे आणि कांदा काढायला खूप अडचण होत आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या ते पहा माझ्या हातात कांदा आहे आणि कांदा खूप जड चालला आहे. कांदा काढायला गेल्यानंतर कांदा काढताना खुडून देखील येतोय आणि खुरप्याशिवाय कांदा निघत नाही. त्यामुळं आणि काय व्हायला लागलं शेतकरी मित्रांनो, किती असा उपटायचा प्रयत्न केला, एक बी कांदा उपटाना गेला, मी परेशान झालो आहे. आणि शेतकरी मित्र, माझा दोन एकर पावणे दोन एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जर कांदा जर उपटायचा म्हणलं त्याला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये लागण्याची शक्यता आहे. आणि मी सध्या काय केलं आहे, एक जुगाड केलं आहे आपल्या शेतीचं, आधुनिक शेती म्हणल्यासारखं आधुनिक ट्रॅक्टरच्या ऐवजी आपण आपल्या आधुनिक तंत्रज्ञान म्हणायचं आपल्या बैलाचं तंत्रज्ञान. शेतकरी मित्र, मी ह्याच्यात पाळी घालण्याचा प्रयत्न केला कांद्याला, पण कांदा साईज ही मोठी असल्यामुळं आणि जारवा जास्त असल्यामुळं याच्यामध्ये आऊत चालना गेलं, रान निबर आलेलं आहे. थोडं पाणी दिलेलं कट बंद केलेलं बरेच दिवस झाले. हे पहा शेतकरी मित्र, असा कांदा आलेला आहे आणि या कांद्यामुळं काय झालं, ह्याच्यात तर आवत एक चालना बायाला उपटाना गेला, म्हणून मी सध्या मोगडा घातला आहे. आणि पहा शेतकरी मित्र, सध्या मोगडा कशा पद्धतीने चालतोय ती हा बघा, हे पहा आपण पाहू शकता सध्या एकदम मस्तपैकी होत आहे. हा बघा, हे पहा अशा पद्धतीने एकदम आपल्या कांद्याच्या शेतामध्ये एकदम अशा पद्धतीने जर आपण असा मोगडा जर घातला, हा कांदा होतो एक दोन एखादा एक दोन कांदे खराब होतात. आता खुरपाया आपला आणि खुरप्याने जरी काढला तरी खुरपा देखील लागत आहे. मग त्याच्यापेक्षा आपण काय म्हणलं, या मोगडा मारून हाणून रान डिल्ल होतंय आणि कांदा देखील निघतोय. त्याच्यामुळे आपण काय केलं सध्या, बघा पहा मोगडा घातला या कांद्यामध्ये, एकदम नंबर एक कांदा आलेला आहे हा. तरी पण आपण मोगडा घातलाय कारण खुरप्याने कांदा हा निघानाच गेलाय, म्हणून मी सध्या बैलाच्या बैला थ्रो कांदा काढत आहे. हा बघा, हे ना सध्या बैलाने काढत आहे बघा, हे अशा पद्धतीने एकदम मस्तपैकी कांदा निघतोय. जरी आपला आपला जर हा व्हिडिओ योग्य जर वाटला तर इतका हा व्हिडिओ फॉरवर्ड करा शेतकरी मित्र, कारण दुसऱ्या शेतकऱ्याला फायदा होईल. आणि कुणाला जर काय अडचण आली तर आपण स्वतः काय करा, आधी कुणाला जर असं करायचं असेल तर थोडा एक दोन बोटानं घालून बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे असं खरंच जमतंय का ते. तर शेतकरी मित्र, सध्या तरी माझ्या शेतामध्ये मी जमला आहे. मी सध्या अर्धा एकरला हे पाळी घातली आहे, एक अर्धा एकरला. आणि बघा एक चांगल्या पद्धतीने एकदम कांदा, बराचसा कांदा पंचवीस टक्के कांदा, पंचवीस ते तीस टक्के कांदा हे निघला जातोय आणि बाकीचा कांदा खुरपाय खुरप्याने काढायला आणि उपटायला सोपा जातोय. का तर हे रान एकदम डिल्ल होत आहे शेतकरी मित्र. हा मोगडा हाणलाय पण पाळी नाही. हे पहा, हो अशा पद्धतीने एकदम मस्तपैकी पाळी चालू आहे, आपलं हे मोगडा चालू आहे. हे पहा, आणि असे माग कांदा देखील असे उपटून येतात.
ते पात अडकल्यानंतर आपल्या फणामध्ये या पद्धतीने पहा शेतकरी मित्र, आपली आधुनिक शेती म्हणावं लागेल. हे आधुनिक शेती आणि काहीतरी शेतकऱ्याला आपल्यालाच काहीतरी नवीन आपल्यालाच हे काढावं लागतंय, काय करावं लागेल हे आणि कोणत्या पद्धतीने करायचं त्याचा अंदाज घेऊन आपण स्वतः थोडं डोकं लावून शेती केली पाहिजे शेतकरी मित्र. पहा या पद्धतीने सध्या आपलं कांदा काढणे पाठीमागं तिकडं पुन्हा बाया आहेत तिकडं कांदा देखील काढणे चालू आहे. आता हे कांदा पाठीमागं तिकडं बाया आहेत सध्या. आता हे बायलाने बायला बाया सध्या मजूर सध्या जेवाय बसलेले. हे पहा अशा पद्धतीने कांदा देखील उपटतोय. हे पहा असं पुढं जर मोगरा मारला अशा पद्धतीने पाठीमागं कांदा देखील काही उपटून पडतोय, बराचसा कांदा उपटून पडतोय आणि काही कांदा याचे बुडं एकदम बिल्ले होतात. पहा शेतकरी मित्र, पहा हा व्हिडिओ इतका फॉरवर्ड करा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे. खूप फॉरवर्ड करा, एकदम फार प्रत्येक शेतकऱ्याने फॉरवर्ड करणं खूप आवश्यक आहे. प्रत्येक शेतकऱ्याला थोडी मजुरामध्ये बचत होईल यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला पण हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. बघा शेतकरी मित्र, या कशा पद्धतीने कांदा देखील उपटून येतोय आणि कांद्याची परिस्थिती पण एकाच दोन कांदा असा हा फक्त फाटला जातो, एकाच दोन का तर एकदम फणाखाली जर आलं तर असा कांदा फाटला जातो एखादा, फक्त एखादा जास्त हे खराब होत नाही. परंतु शेतकरी मित्र हा पहा या पद्धतीने एकदम हा पहा आहे कांदा हा काय हे या पद हा काय असं मागं उपटून असा पडतोय. तरी असेच नवीन नवीन शेतीविषयी जुगाड पाहण्यासाठी आणि शेतीविषयक माहिती तसेच शेतकरी हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या Me Farmer युवराज खाडे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.